काल दिनांक 17/8/2025 रोजी सायंकाळी रात्रीचे 8 वाजण्याच्या सुमारास आम्हाला अशी माहिती मिळाली की पोलीस स्टेशन लकडगंज हद्दीमध्ये जुनी मंगळवारी हत्तीनाला गटारीच्या जवळ मुन्ना दयाराम मोहनकर याच्या टीनच्या शेडमध्ये काही व्यक्ती बसून जुगाराचा हारजीतचा पैशावर खेळ खेळत आहेत. अशा माहितीवरून आम्ही सदर ठिकाणी पोलीस स्टाफसह गेलो असता आम्हाला त्या ठिकाणी एकूण 22 लोक मिळून आले. हे सर्व लोक पत्त्याच्या पानाचा हार जीतचा जुगार खेळत होते. या 22 लोकांना आम्ही अटक केले. तसेच यांच्याकडे आम्हाला डावावर 8,970 रुपये मिळून आले. संबंधित सर्व आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेले असून त्यांच्यावर पुढील कारवाई महाराष्ट्र मुंबई जुगार कायदा कलम 4-5 नुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात येत आहे. सदरची संपूर्ण कारवाई ही आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत चांदेवार, पोलीस निरीक्षक गुन्हे साईनाथ रामोड, तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त श्वेता खेडकर मॅडम, सहाय्यक पोलीस उपायुक्त नितीन मदने साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण कारवाई आम्ही केलेली आहे.